नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat
नमस्कार मंडळी, स्वागत आहे.
चित्त खाला की
mummy YouTube channel.
<laughs>
बघा तर मस्त आम्ही चाललो आता आणि गरम गरम बुट्टा खातोय.
बुट्टा
टेरिस मधून मारा लागतोय.
खूप पाऊस चालू आहे.
मस्त खा.
खाता खाता तुम्ही पण खा, मस्त एन्जॉय करा. आणि
आणि पाऊस चालू आहे बाहेर आणि किट्टू माग उभा राहिलाय.
चल. आमच्या दोघाला बुट्टा दिला एक, खाते ते पण.
आम्हाला पण दिलाय, मला तर खूपच आवडतोय, एकदम भारी वाटतंय.
हा, बरं झालं म्हणून तर घेतला ना पावसा पाण्याचं.
भारी आहे. पाऊस सुरू बाहेर आणि आतमध्ये इतकी मजा येते खायला.
खा आता, लय भारी पाऊस आहे बघा. बरं झालं, त्याच्यामुळे गरम गरम भजी बुटा सगळ्यांना खायचं असतंय पाण्याचं.
भारी वाटते.
मकाचा.
गावरान मक्का आहे बघा ना. काय बोलतो तुम्ही, मक्काच बोलताय का?
मक्का मक्का
मकाई मकाच बोलायची.
मी मक्का बोलते. हा भारी.
चला पाऊस बघा.
किट्टूला द्या ना. पिलू कुठे?
पिलोला नाही ना आवडत बाई,
एका मागे लटकले माझ्या पाठी
नाही खाऊ राहिला? चाल ना. अरे मी खाऊ घालते, चाल.
मागाला टाकलंय. पाहिलं का एवढी मस्ती ना काय बाबाच्या अंगावर काय पाठीवर बसलाय.
पप्पाच्या जाऊन पुढे बसला बघा ना.
पाठीवर.
येडा झालाय किट्टू दादा.
हा. अगं आराम करू दे ना.
तिथं आराम आहे काय तुझा? इतक्या वेळ माझ्या मांडीवर बसला होता.
हा ना, आता करू दे ना आराम.
अरे बाबाची मान जाईल रे किट्टू दादा.
नाही नाही, तो आता
चाल पिलू चाल.
बाबाची मान जाईल ना. हे बघा
ऑटोमॅटिक खाली जातो.
ऑटोमॅटिक खाली जातो.
ऑटोमॅटिक खाली जात ग तो.
मला ऑटोमॅटिक मोबाईल जातो. मला
ऑटोमॅटिक पडशी बरं का पप्पी माग,
हो हो, चला चला चला,
तर मागच्या सीटवर पडशील.
ऑटोमॅटिक आराम करतो लगेच.
ऑटोमॅटिक आराम आहे. बरं आहे बाबाच.
पोलिसांनी पकडलं तर काय करशील तुम्ही मला? काय म्हणशील सांग पण.
बाबा
सोड माय बाबाला.
गेट मोचल टक घेऊन ये. लगेच त्यांना टोकरले.
काय मग
लगेच लगेच मी उठलो गाडीमधून.
काय म्हणशील मग?
बाबा चल गाडीमध्ये.
बाबा जर गाडीमध्ये सोड माय बाबा.
लगेच गेट चाल गाडीने उचललं त्यांनी.
थार गाडी
लगेच ते
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आता बरं काय बाबाला पकडलं पोलिसांनी गाडी नाही तर मग काय काय करशील तू? काय करशील? जा म्हणशील बाबा घेऊन आहे ना.
नाही या मोचल तकनी उडाला लगे मी पोलिसाला.
काय
या मोचल तकनी उडाला पोलिसाला.
सोड म्हणलं मग काय म्हणशील मग?
बाबा चल गाडीमध्ये. ती हवा का व्हायची, हवा का व्हायची.
हा
पप्पा विचारत होते की डब्बा कुठे जेवायचा?
मी घेऊन आले डबा आणि तिकडे दोघ जण गाडीत आणि मी इकडे वाट बघते दोघांची.
आणि मी तिथं मागं पाहिलं ते काय सापडलं नाही आणि इथं आणलं मी.
चांगले कामाले बाई. चला, दोघं पण याच्यावर करतात. बसा, काय खायचंय खा.
आता किटोला जेव घाला तुमच्या हाताने, जेव घाला. दूध चपाती काय खाल्ली नाही.
किट्टू हाताला तर तू खाऊ घाल बाई तुझ्या हाताने.
चल पिल्लू.
तर आम्ही सगळे जेवून आलेलो, म्हणजे मी थाळ राहिली होती, बाकी सगळे जेवलेत, पण तरी मी म्हटलं एकच थाळी घेऊ आपण, कारण की बाळाला जेवण्यासाठी गाडीमध्ये सगळं तो कच्चा हे करेल, म्हणून डाळ भात तरी भात भाजी तरी खाईल तो, म्हणून एक थाळी घेतो.
हा,
आणि थोडा डबा पण आहे थोडासा खातो. आता वाजले 4, तसं त्या घरून हा 8-9 वाजते ना आम्हाला, तर किती वाजतात काय माहिती.
4 वाजले आता, संध्याकाळी जेवण 8-9 ला आपलं.
आमचं बाळ ना दूध चपाती बरोबर खाल्ली नाही पिल्लांना माझ्या.
हा, त्याच्यामुळे खाल्ली त्याने पण थोडस.
खाल्ली का?
तर आता लगेच खातो थोडस रिलॅक्स.
जेवण ना झोपन तो परत
हा, मग गाडीमध्ये झोपला तर काय टेन्शन
हा, झोपला तर
हा माझ्या मांडीवर
नाही ना. एकदा
मग काय नाही.
झोपन तो.
जेवल्यावर ना झोपला तर काय नाही. आणि त्या फळा फ्रूट कसं एवढ्या लांब जायचंय, चालत नाही.
खाशील ना आता? जेवशील ना?
माझं बाळ जेवणार आता. जेव घाल मस्त बाळा, म्हटलं जेव घाल मस्त. आता सगळं फिनिश करणार आहे जेवण.
नाही, आता जेवण करणार आहे, भात मध्ये पिणार आहे.
हा, सगळं फिनिश करणार आहे, नंतर भात घे. हा,
हो, नंतर.
ए, फोडू नको.
गाडीमध्ये इथं ठेवून द्या.
हे बघा काय परेशान करतोय.
हा, फोडून द्यायचं नाही, नाहीतर बघा फोडून दिलं तर बघा फोडून द्यायचं.
पहिले जेवण करून घे.
हा,
जेवला नाही ना तू व्यवस्थित?
चल जेवणार आहे, घरची पण चपाती खाणार आहे दादा.
हे थंडी पिलू, सर्दी आलेली तुला.
हा चल दादाला हे कर, चल ग ये तू पण खाय कर, चल थोडं
जेवण कर, जेवण कर.
हे पण काय घे खाऊ.
मस्त मटण थाळी पण वागणं पण चांगलं.
खायचे मला पाहिजे नाही.
घरचं खायचंय, घरचं खायचं,
हा, मग त्याला घरचं खायचं.
घरचं खायचं आता. हे ना हे खाणार तो.
बाहेरचं नाही, घरचंच जेवण आहे.
हे बघ, याला हे बाहेरचं नाही खायचं.
अंड्याची भुर्जी केलेली आहे,
हे पण
हा, घरचं खायचं त्याला.
चपात्या आणलेले आहे मी. चपात्या बनवून घरचं खायची चपाती खायची बाळाला माझ्या.
मग घरचं देते ना, घरचं देते, घरचं घरचं देते दादा.
अरे तीच आहे मग, त्यातलंच काढे डब्यातलं ते, त्याच्यामधूनच काढे.
हे काय याच्यातलंच काढ, घरचंच काढ, आपलं घरचं भुर्जी पाय प्रत्येक टायमाला. किती दादा मस्त जेवलो एकदम भारी. आणि बाळा मस्त जेवलं, आता टेन्शन नाही राहिलं आता.
तुझी मॅचिंग ड्रेस दिसू राहिला किटूचा तुझा.
लय भारी, लय भारी जेवलं माझं बाळ. आई पाणी पडलं. आता आम्हाला 4, 5, 6, 7 वाजले तरी काही टेन्शन नाही. थोडस पर्स वगैरे घेतलं बाळाला आणि आता आम्ही निघतोय आणि भारी जेवण होणार.
हा, हे स्वागत डाबा आहे.
आता कसं जायचं करतो?
कशाला गेला तो पाठीमागे?
समोरचं कोण
काय झालं माहितीये का? पाठीमागे गेला किट्टूला बाबा बोलले त्याला झोपू घाला इथं, तिथे जागा सोडली आणि ते पाठीमागे गेले. मला म्हणे त्याला किट्टूला झोपू घाला इथं.
लोक चला सबल करो.
आणि तो अरे तोच पाठीमागे गेला, पडले का काय?
पडला पडला.
आणि त्यांना काय म्हणतोय ते, आपण तेव्हा बीचवर गेलतो तिकडे तर नाही जायचं ना, तर म्हणते बाबा म्हणतात नाही, तर बाबा तू त्या पोगीच्या पाया कशाला पडत होता? <laughs> कसं बोलत होता?
लोक जरा सबल करो.
त्या पोगीच्या तुम्ही पाया पडत होता, ती पोगीने तुम्हाला एवढे नख मारले आणि बाबा तू नुसता पाया पडत होता ते पोरीच्या.
नका मारले,
पण
मामाने मारलं होतं,
<laughs> मामा
निशान दिले तर त्या तिथे घालायला मला तीन चार निशान
मामाला हाताला लागलं.
3-4 निशाण होते तिच्या गालावर, पहिलीच गालावर निशाण होते बाळा तिचे.
4 मिनिटाला दाखवते का?
<laughs>
असं.
चला बॉम्ब खाव.
ब्राऊन ब्राऊन वाले बिस्किट खाल्ले.
रुको जरा. बॉम्ब
ब्राऊन काय काय बोलतोय?
ब्राऊन आणलेत पाय मम्मीने तुला बिस्किट.
खाय ना पिल्लू, तुला क्रीम वाले बिस्किट आवडतात ना?
खातो. बघ आता खाली घेतलंय. लय लाईन आहे आमची.
दे.
लय कधीची आम्ही थांबलो तर एक तास गेला आमचा. आता आतापर्यंत आम्ही बरेच असतो पुढे, पण आता काय.
ती कशी काय काय
तुम्हाला खायची का मला?
त्यांच्या ब्लॉकमध्ये तुम्ही सांगितलं असेल ना कुठे चाललो म्हणून? तुमच्या ब्लॉकमध्ये सांगितलं असेल.
नाही ना, कुठे चाललंय मला माहितच नाही. तुम्ही चालवलंय.
बरं जाऊ दे, बरं चल आता जाऊ दे, चल मग खा बिस्किट.
तुम्ही सांगत नाही काय सरप्राईज सांगा ना मला.
कामाला जायचं कामाला.
काहीच नाही आता तुझ्या नवऱ्याला माहिती आहे.
कामाला जायचंय आपल्या.
कामाला जायचं बाबा, काम करायला जायचं.
फोन लावला तिकडे, कामाला जायचंय.
कुठे? उसाच्या कामाला जायचं बाबा.
हा, ऊसाच्या गुराळे का कंपनी कामाला गुराळे.
गुराळ्याच्या कंपनीत कामाला, गुराळ्याच्या कंपनीत काय करायचं?
हे सांगत नाही मला, कोणी सांगत नाही कुठे चालवलंय.
पप्पा म्हणते गुराळ्याच्या कंपनीत,
सरप्राईज सरप्राईज बोलते फक्त. आणि पप्पा आता बोलले कामाला जायचं.
गुराळ्याच्या कंपनीत.
हा,
गुराळ गुराळ मला ना माहित आहे, लहानपणी माहिती आहे.
गुराळ मी आज ऐकलंय गुराळ म्हणजे
गुराळ ते ऊस गुळाचं राहत नाही.
गुळाचं.
गुळाचे गुऱ्हाळ पहिले असायचे, जे सारखं कारखाने कसे तसे गुऱ्हाळ असायचे.
हा हा.
साखर कारखाना नाही,
मग
गुळाच्या ह्याच्यात.
जाऊ द्या, मला नाही माहित.
किट्टूचे पप्पा सीएनजी टाकते काय?
किटूचा पप्पा तुझा ते तिकडे बाई <laughs> सीएनजीचे उभा राहिला तिकडे, एवढ्या लांब जाऊन उभा राहिला तो.
जाऊ सीएनजी बरोबर तिथे स्टॉप वर उभे. धर पिल्लू, किट्टू आता
गे रे पिलू खाय.
हात बांधून उभा आहे तो.
चल म्हणे थोडं.
मग 4 तासापासून गाडी चालवून बघ ना किती माणसाला त्रास होते.
हा, थकतोय माणूस एक.
मग पाय आपल्याला बसायला काय वाटत नाही. एक दोघं कोमाला असले का मग टेन्शन राहत नाही दोघं. आता तू लवकर गाडी शिक बाई.
हा, बापरे, मला त्याला भीती वाटते गाडी चालवायची.
मग असं थोडे.
मी पण भेट होतो,
बाईक वर काय नाही, बाईक आणि स्कूटी येते मला.
मी पण पहिला भेट होतो.
बाईक येते तिला, स्कूटी येते, पण तू ही पण शिक आता. फोर व्हीलर विशाल तुला 8 दिवसात शिकवण काय.
मला त्या दिवशी बोलले होते ते, पण लय भीत होते मी.
मग लगेच नाही काय घाबरायचं.
बीच वर बोलले होते शिक म्हणून, शिकिनार.
हा मग शिकव ना. हा हळूहळू शिक, काय नाही टेन्शन.
हा,
ते का आता नंबर आला ना, लाईट गेली आप किटू. आता अजून 10 मिनिटं थांबायचे आपल्याला.
अरे तिथं बघ, एक मिनिट कंटाळा.
काय बघू,
मोबाईल पडत बरं का मग पिलू.
अरे आला तिथं बघ,
काय बघू रे, काय बघू?
काय झालं?
कंटाळा आला तिथं.
कॅन्टर हा, ते मोठं वालं ते नाही का ते
आमचा नंबर आला बघा, लाईट गेली. आता काय करायचं? आली लाईट? आली? देवा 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 देवा, आता काय करायचं? लाईट गेली.
अरे देवा,
एक तास थांबलं तर लाईट. मग तुला कधीची बोलते लाईट गेली तर तू काय लेट तुला हे होतंय का?
हे लय लय टूप आहे.
मी तू कधीची पोरला खेळवतीस, तुला बोलते मी लाईट गेली बाई, लाईट गेली बाई.
मला माहित लाईट गेली म्हणून. मी या साईडला उभी होते.
हा
लाईट आता गेली का आता गेली?
आपला नंबर आला, लाईट गेली.
अरे
क्या मोहब्बत है, क्या नजारा है.
खुशी है. मला मला नाही. हे बघ काय बोलते, खाली उतरायचे बोलते.
बघ काय. हा बोल, कुठलं गाणं?
शूज नाही पायात,
सूज नाहीये, उतरू नको. कुठलं गाणं आहे काय माहिती, मला गाणं येत नाही.
शूज नाही पायात.
क्या मोहब्बत है, क्या नजारा है, कल तक दिल हमारा अब तुम्हारा.
मग शूज कुठे?
काय मग किट्टू, तुम्ही मम्मीने तो मॅचिंग मॅचिंग कपडे घातले आहे ना?
काय ते मॅचिंग आले तर आमचे काही बोलते पप्पा.
आई नाही तू.
पप्पाचं काही काम चालतंय.
कुछ भी बोलते पप्पा,
अरे पण आता आपली लावली लाईन पाय एवढी आहे ना, आपली गाडी लावली,
लाईट गेलेली दाखवलं.
लाईट गेली, पण आता कधी येईन ती लाईट?
आता येईन ती, मला विचारून नाही येणार. आता काय काय हा किती फिरा बाई.
थकलोय आपण बाहेर. चला
आता काय फिरायचेच काम झाले आता.
एक तास लाईन.
ए तिकडे जाऊ नको.
ए दादा इकडे, दादा दादा दादा.
पिलू पिलू इकडे चल. ए कुठं ग? नको नको, मारा ना आपल्याला.
हा आपण दोघं कुठं चालला? दोघं फिरा, दोघं जण एक मारली.
कुठं फिरतो आता?
या फिरत.
आता आता 4 तास लागणार जायला आपल्याला तिथे.
चला. काय माहिती बाबा, आता जाऊ दे, जेवढे लागेल तेवढे, टेन्शन नाही. चला.
A few moments later.
हा,
तर चला आता आम्ही हॉटेलला निघलो. रात्री किती आम्हाला 12-1 वाजला मस्त.
अरे मला चालू झाली आई, आई बाबाला चालू झाली ती.
नाही 12 वाजले ना, केक वगैरे कट केला. परत चालू झाली.
आणि झोपायला 2 वाजले पण आपल्याला.
जाऊ द्या, झोपायचं काय, रोजच झोपते लवकर, त्याचं काय टेन्शन नाही.
<laughs>
आणि आता सगळे रेडी झालेत, माझा कोको झाला रेडी.
हा,
आणि आता तिकडे हॉटेलला गेल्यावरच आम्ही सगळं काही तयारी करणार एकदम प्रॉपर. तुम्हाला दाखव. चल आधी बाई माझी तयारी झाली का कोकम
कोकम बी तयार झालेला आहे.
आई त्याची वाईप्स राहिले न्यायची.
मी तयार झाला,
तू वाईप्स
माझी बाई तयार झाली, माझी सोन्याच्या तुकला. आणि रात्री एवढ्या रात्री ओळखलं माझ्या बाईला.
मी तयार झाला.
काय बाबा आजी आली, आजी आजी म्हणा, आई बोला, आई बोला, आई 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 बाबा.
आई आई बोल आई.
बाईच्या खांद्यावर बसता का? बाईच्या खांद्यावर, बाईच्या खांद्यावर, बाईच्या खांद्यावर,
हा बस बस बस, घे त्याला खांद्यावर गिरे.
खांद्यावर बसा. दादा, दादाच्या खांद्यावर.
दादा रे दादा म्हणतो.
दादा दादा दादा
बस ना.
हा बस बस म्हणतो रे तो.
दादा. चला विठ्ठल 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 विठ्ठल. जाते का दिंडीला चालत चालत दोघे जण?
राजाचे वाईप्स नाही भेटत.
दोघे जण चालत चालत जाते.
टाकले मी माझ्या बॅग मध्ये.
बरं बरं, मारायचं नसतं. दादा आहे ना आपला, आपला दादा आहे ना. चला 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 चला.
चला.